घोषणा देता का?
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा येळकोट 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 येळकोट. जय मल्हार सर्वांना. आज धाराशिव इथे सुभेदार महाराजा मल्हारराव होळकर यांची जयंती 16 मार्च रोजी आज धाराशिव जिल्ह्यामध्ये उत्साहाने आम्ही सर्व समाज बांधवांनी साजरी केली आहे. या जयंतीचं महत्त्व असं आहे की सुभेदार मल्हारराव होळकर जे आपण महाराष्ट्रमध्ये दिल्लीचं जे तख्त राखितो, महाराष्ट्र माझा हे जे म्हणतो, ते दिल्लीचं तख्त कोणी राखलं होतं तर सुभेदार मल्हारराव होळकरांनी दिल्लीचं तख्त राखलं होतं. या देशाला गुड गव्हर्नन्स, प्रशासन कसं चालवायचं हा आदर्श सारीपाट घालून देणारे मल्हारराव होळकर होते. आणि त्यांच्या सूनबाई पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना घडवण्याचं खऱ्या अर्थाने श्रेय कुणाला जातं तर मल्हारराव होळकरांना जातं. त्यामुळे ह्या देशातला सगळ्यात महान योद्धा यशवंतराव होळकरांसोबत कुणी असेल तर मल्हारराव होळकर आहेत, याचं स्मरण आपल्याला व्हावं आणि येणाऱ्या पिढीला मल्हारराव होळकरांचे जे योद्धे आहेत ते मल्हारराव होळकर असा योद्धा आपल्या पूर्ण ह्या भारत देशामध्ये घडावा आणि त्यांचे संस्कार या येणाऱ्या पिढीला, युवा पिढीला कळावेत यासाठी ठिकठिकाणी भारतभर ही जयंती आज साजरी करण्यात येत आहे. त्रिशताब्दी आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 31 मेला. त्याच्या पार्श्वभूमीवर आधीच मल्हारराव होळकरांची प्रत्येक गावोगावी जी जयंती होत आहे त्याचा आम्हाला भरपूर आनंद होत आहे. धनगर समाजच नव्हे तर समस्त भारतवासियांना मी मल्हारराव होळकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मध्य प्रदेशमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी असेल, शासकीय जयंती आज होळमध्ये सातारा येथे पार पडत आहे, याचा आम्हाला अतिशय मनापासून आनंद होतो. आणि जोपर्यंत आम्ही या पृथ्वी तलावर आहोत तोपर्यंत मल्हारराव होळकरांचे पाईक म्हणून आम्ही काम करू आणि ह्या जिल्ह्यासाठी धनगर समाज, ओबीसी समाज, दलित समाज, अन्यायवंचित जो घटक आहे त्यांच्यासाठी लढत राहीन असा मी शब्द देते. जय मल्हार. मल्हारराव होळकर.
एकोट एकोट जय मल्हार. एकोट एकोट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो.
जय मल्हार.
राजे मल्हारराव होळकरांचा विजय असो. यशवंतराव होळकरांचा विजय असो.